नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे अ, नाशिकमध्ये सय्यद पिंपरी गावामध्ये आलेलो आहे पेरू बागेमध्ये. तर गेले दोन तीन महिने झाले माझी एक विजिट झाली होती. त्यावेळेस आमचं बोलणं झालं होतं की सर असं असं कामकाज करा, या या पद्धतीने काम करा. तर त्यांनी बऱ्यापैकी अ, त्या हिशोबाने कामकाज केले होतं. तर आज बऱ्यापैकी त्यांच्या प्लॉटला आपल्याला खूप सारा बदल दिसतो आहे. त्यांना गवत वगैरे आपण बऱ्यापैकी नियोजन दिलं होतं, परत बर्निंगसाठी नियोजन दिलं होतं. तर ते सरांनी बऱ्यापैकी आणि चांगले प्रगतशील शेतकरी आहे इथं सय्यद पिंपरीमध्ये, तर त्यांच्यासोबत आपण बोलूया. नमस्कार साहेब,
नमस्कार सर.
अ, तुमचा परिचय?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मधुकर ढिकले, सय्यद पिंपरी, नाशिक. माझा हा दहा महिन्याचा पेरूचा प्लॉट आहे. मागच्या वर्षी मेच्या पहिल्या आठवड्यात मी लागवड केली होती आणि गेल्या आठ महिन्यापर्यंत मी स्वतः माझ्या माझ्याच मनाने ते करत होतो.
ओके.
पण एक दीड दोन महिन्यापूर्वी गुटले सरांनी माझ्या बागेला व्हिजिट केली आणि माझ्या बागेमध्ये जे काही छोट्या मोठ्या अडचणी होत्या त्या त्यांनी मला प्रत्यक्ष भेटून आणि अ, त्याची माहिती करून दिली.
हां,
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिशय उन्हामध्ये माझा माल आता हार्वेस्टिंग चालू आहे, पण जास्त उन्हामुळे त्याला चटके बसले होते, तर त्याच्या बर्निंग होत होतं.
बर्निंग होत होते.
तर सरांच्या व्हिजिटमुळे त्यांनी मला साड्या टाकायला लावल्या.
ओके.
हा एकदम महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मला सांगितला.
अच्छा, किती दिवस झाले सर साड्या टाकून आता?
अ, सर एक महिना झाला साडी टाकून मला. तुमच्या व्हिजिटनंतर अजून
किती किती म्हणजे साड्या टाकण्याचं किती बेनिफिट वाटलं सर?
साड्या टाकल्यानंतर मला शंभर टक्के रिझल्ट मिळाला. माझं एक पण फळ सनबर्निंगचं आता राहिलेलं नाही आहे आणि एकदम सन त्याच्या अगोदर बर्निंग भरपूर प्रमाणात माझं जवळपास पाच एक टक्के नुकसान पण झालं त्याच्या अगोदर.
अच्छा, त्या त्या अगोदर बऱ्यापैकी जाणवत होतं. ओके.
पण तुम्ही व्हिजिट मारल्यानंतर सर मला फक्त अडीच तीन हजार रुपये लागले.
आणि किती खर्चात झालं सर हे?
म्हणजे माझा हा तीस गुंठ्याचा प्लॉट आहे, फक्त तीन हजार तेहतीसशे रुपये लागले.
किती किती
तेहतीसशे रुपयात साड्यांसाठी तेहतीसशे रुपयात झाला आणि अ, फायदा खूपच जास्त झाला.
साड्यांसाठी? ओके
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरांच्या व्हिजिटमुळे माझं हे गवत पण सरांनी काढायला लावलं.
ओके.
गवत काढायचं काम चालू होतं, पण अ, गवतामुळं सरांनी नाही सांगितल्यामुळं गवतामुळं मग ते गारवा निर्माण झाला, झाडाची फुटवी चांगली झालं.
गवतनी पण हे आता हे आता छाटणी पण झाली वाटतं.
आणि हां, सरांनी सांगितल्यामुळं सांगितलं, त्याच्यानंतर आपण लगेच छाटणी पण घेतली आणि आता नवीन हो आता त्या बाजूला जर बघितलं तुम्ही तर हार्वेस्टिंग पण चालू आहे पाठीमागं.
म्हणजे आता हार्वेस्टिंग पण चालू आहे आणि छाटणी पण केली. अरे वा.
आणि अं, इकडं
हा, इकडं बघू शकतोय आपण, हे त्यांची सरांची हार्वेस्टिंग पण चालू आहे.
हां हां
आणि म्हणजे आता त्यांना जसं आपण गवत गवत काढू नका, गवत ठेवा, हे गवतमध्ये पण त्यांनी एकदम चांगलं.
जवळपास सत्तर एक टक्के माल आता संपलाय. हो. हम्म. गवत न काढल्यामुळं गारवा राहिला आणि मला फुटवे सारखे एकसारखे फुटवे या ठिकाणी अं, निघताना दिसत आहेत.
आणि हार्वेस्टिंगला आता काय मार्केट मिळत आहे सर तुम्हाला?
सर मी नाशिक मार्केटला जातो, साधारण पंचेचाळीस रुपये ॲव्हरेज किलो जातोय आणि मॉलला माल चालू आहे तर बावीस रुपये नगाप्रमाणे बिग बिग बास्केटला मी देतोय सध्या.
किती रुपये नगाने?
गेले बावीस रुपये नग, एका नगाचे बावीस रुपये तर बिग बास्केट मॉलला चालू आहे.
अरे वा, छान छान.
कसं वाटतं सर पेरू पीक?
म्हणजे सर एकदम चांगलं पीक आहे. इतर फळा फळपिकांच्या तुलनेत आहे ना अतिशय कमी खर्चात कमी मेहनतीत चांगले पैसे देणारे, म्हणजे शेतकऱ्यांनी आवर्जून याच्याकडे वळायला पाहिजे असं मला वाटतं.
बाकी अजून तुम्ही खाली इकडं फ्लडिंग वगैरे पण चालू असतं की नाही?
आणि फ्लडिंग केलं आहे मी, चार वेळेस फ्लडिंग केलं होतं, एक महिन्यात चार वेळेस केलं, त्याचाही मला खूप चांगला रिझल्ट मिळाला.
किती? अरे वा, चार वेळा.
सनबर्निंगचा इश्यू साडी टाकल्यामुळे आणि ते तुम्ही सांगितलं ना दर आठवड्याला पाणी भरा, त्याच्यामुळे बर्निंगचा विषय संपून गेला आहे. आणि प्लॉट आज एकदम चांगल्या अवस्थेत आहे, म्हणजे पुढच्या सीझनची पण तयारी लगेच सुरू झाली आहे.
अरे वा.
त्या नवीन फुटींमध्ये फळं पण दिसायला लागले छोटे छोटे दिसू राहिले, आता माल दिसायला लागलाय.
हो ना, हे बघतोय ना, हे आता नवीन फूट निघायला लागले, त्याच्यातून मालही निघायला लागले नवीन. आता हे लक्षात येतं, हे नवीन फूट आहे ना, नवीन फूट निघते.
हम्म. हो,
म्हणजे हळूहळू आता इथं इथं बघा, इथं पूर्ण फूट फुटवे चांगले निघत आहे.
नवीन फुटवे भरपूर चांगले चांगले फुटवे निघत आहेत.
आणि आता किती महिन्याचा, किती बाय किती लावलेलं आहे?
सर हे आठ बाय अं, चार फुटावरती लागवड आहे माझी, आठ चार वरती लागवड आहे.
आठ बाय चारवरती आहे का? ओके, ठीक आहे सर, thank you, धन्यवाद.
धन्यवाद sir, thank you very much.